मी आता पार हात जोडले का बाई या माणसा पुढं पार कमराचा नंबर झालाय त्याला तेवढाच दुद्ध आहे बाई काय करावं काय नाही काम पडले माईंच शेणखोर काढायचंय मला ते सारखं उठल वडील नाहीत मधी मला वडीत नाहीत मधी

ये येणे मी काय काय मधी नाही मला नाही म्हणा माझ्या सारखं काय तेवढाच उद्योग झाला काय दहा मिनटं नाही झाली अजून छान डोकं भीका आवटे काय नाही हो मला काम करू द्या का का ना काय नाही करायचं ऐकणार काय काय आपलं आपलं नवीन झालं चाललं तुमचं झालं नवीन लग्न आणि मा झालं नवीन लग्न मी तर म्हणायला याच्याकरता पहिली तुमच्या जवळ राहिले नाही म्हणजे मग तुम्ही पार दिल्ली करून तुला त्याच्यामुळे याच गोष्टीला क्लिमिक तुम्ही हा, का आता मला वाटा लागेल त्या काय करू नाही जमणार सारखं तेच काय सकाळचं तेच संध्याकाळचं ते दुपारच ते टाइम टेबलच नाही राहिलं तुम्हाला अजून दहा मिनिटं नाही झाली नाही बाई माहिती नाही म्हणा तू संध्याकाळ चाल चालवकर माहिती बिलगायला बसले काम कोण करीन काम होम जाणार सारखं सारखं चाल अर तुम्ही मा बापांना देईल बेड मोडून टाकला ना कवर सारखं चालचून टाकून काल आतरून पार मग कमरा कांबराचा नंबर झाला ढिल झाले पार कांबार ये तुम्हाला गरज आहे दवाखान्यात जायची तुम्ही जा पहिले मानले काय झालं काय करू भाई या, या माणसाला माणसं ना तिकडे मा... माणसं उभी समोर बरे पहिले बाई नाई नाही नाही मारायची मग मा... पण जा तिला कामच केलं तिचं म्हणजे हा मग तुम्ही काय मला मारणार ते सांगू राहायचं तिसरा करायची पाळी आली तरी बाई चाल बिडे का तुम्ही चाल मध्ये

મય લાવે જેય વાતરભાંક નેય વાસ્ર વાવણે ને જિળાવારણ ને સીગે ને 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 નેએ ને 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 �

शेनकूर पडेल एड तुमच्या सारखं येऊन थुकणार नाही का मग मी करून राहिले अजून दहा मिनटं नाही झाले मला सांगायला लाज वाटत परत चाल मध्ये माय बापांना देईल तो कॉट माणसानं मोडून टाकला का का खाली आतरून करायचं की किने पडले मारकाम बार झाले झालं मागची बी मार खाऊन खाऊन अशीच गेली आणि लोक आपल्याला येऊन विचारतात तुम्ही शेजारी तुम्हाला काय दिसत नाही का म्हणतो का माई बायकोय माई बायकुए नाही नाही कोंबडीचा खेळ आम्ही ना? नाय त्रास बायकुन नीट बोल माग उभा बोल जरा आम्हाला त्रास आहे तुमचा वर शेजारी काय तमाशा येऊ हा कशा आहे ना आमच्या बाय घर काय म्हात चळ मारलावली नाही त्याला काय होते मातार चळ मारलाय काय बायको कोंबडीचा खेळ नाही का तो सारखा रिंगाण करते मला हे पटत नाही आपलंच पावडं आणलं मारायला तुमचं पावडं करता ते यावेळेस आपलंच पावडं आणलं त्याने तुम्हाला शहल पाहिजे बाबर काय याच्या

तुझं चालले उद्या घेऊन ये तुझ्या तुझ्या घरी परत शांत आणून राहायच नाही मला नाही मला नाही ती गेली तशी तिच्या मागे मी जातोय मला नाही राहायचं नको मला विश्वास राहिला बाहेरच एवढा तमाशे तवा मध्ये तुम्ही तिसरा भूक लागली भूक घ्या आता भूक लागली नको

पोलीस आपल्याला विचारित तुम्ही पावलं कशाला दिलं आपण ती बाई चांगली म्हणून राहिली याच्या हाता खाली पण राहील तरी का चला आपलं पाणी टाकला चला चला ट्रॅक्टर खाली करून चल